तो फिट कर नीस तो बटा बघ
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आम्ही सध्या कपाशीवर औषध मारत असताना अचानक पेट्रोलपंप खराब झाला. पेट्रोलपंप खराब झाल्यावर बघा, हे बघा, दोघं मेकॅनिकल इंजिनियर आहे रिपेअर करताना. पूर्ण पेट्रोलपंप यांनी घरीच खोलला आणि हे रिपेअर करताय. हे बघा, यांच्या हातात पूर्ण मशीन आहे. आणि हे बघा,
लटकाय या काय को या
शेतात फक्त औषध मारण्याचं काम नाही, त्याच्या व्यतिरिक्त बरेच काही संकट येतात. हे शेतकरी ते संकट पूर्ण आपण स्वतः क्लिअर करतात.
या नडदा ना होई को वाणी वाणी वा हा
पूर्ण यांनी दोघांनी हाताने खोललेलं आहे मशीन. हे बघा, मशीनचं कार्बोरेटर खराब झालेलं आहे, ते कार्बोरेटर रिपेअर करताय आता दोन्ही शेतकरी. हे बघा,
काय का नड दे नड दे
हे बघा, मशीनचं कार्बोरेटर खराब झालं, स्वतः उघडलं आणि हे रिपेअर करताय.
नडी.